चातुर्मास दुसरा, ब्रह्मावर्त, शके 1814. जाळवणचा मुक्काम आटोपून संचार करीत करीत मग महाराज ब्रह्मावर्तास येऊन पोहोचले. प्रथम महाराज ब्रह्मावर्तास येत होते. त्यांचे यावेळचे वास्तव्य अंताजी पंतांच्या घाटावर राममंदिराजवळ असणाऱ्या एका लहानशा झोपडीत होते. यावेळचा दिनक्रम मात्र थोडा वेगळा होता. सकाळी गंगेवर स्नान करून आल्यावर नित्याचे आन्हिक आटोपून महाराज त्या झोपडीचे दार बंद करून घेत व आतच बसत. भिक्षेची वेळ होईपर्यंत महाराज त्या झोपडीतच एकांतात असायचे. भिक्षेची वेळ झाल्यावर त्या झोपडीचे दार उघडले जायचे. नियमाप्रमाणे 3 घरी भिक्षा मागून आणल्यावर भोजनादी कार्यक्रम आटोपून पुन्हा झोपडीत दार बंद करून महाराज जे बसत ते पुन्हा सायंकाळी स्नानाची वेळ होईपर्यंत. आणि असा कार्यक्रम अव्याहत 8 महिने चालू होता. ब्रह्मावर्ती याप्रमाणे 8 महिने निघून गेले. एकांत सेवन आणि समाधी याशिवाय या 8 महिन्यात इतर कोणताही कार्यक्रम नव्हता. पण आता चातुर्मास सुरू झाला. आता मात्र महाराजांनी प्रगट होण्याचे ठरविले. चातुर्मास निमित्त राम मंदिरात एक पुराणिक बुवा पुराण सांगत असे. ते ऐकण्याच्या निमित्ताने महाराज प्रथमच त्या मंदिरात 2-3 दिवस गेले. पुराणिक बुवांना महाराजांची काहीच कल्पना नव्हती. इतर श्रोते मंडळींना सुद्धा ती नव्हती. 2-3 दिवस हे पुराण ऐकल्यावर मग एक दिवस महाराज त्या पुराणिक बुवांना म्हणाले की उद्या तुमचे पुराण संपल्यावर आम्ही एखादा श्लोक सांगू. त्या पुराणिक बुवांनी ते ताबडतोब मान्य केले व मंडळींनाही उद्या महाराज प्रवचन करणार आहेत तरी सर्वांनी यावे असे जाहीर केले. महाराजांच्या एकांतवासामुळे सर्व लोकांना घरी आजवर त्यांची विशेष माहिती नव्हती. तरी गंगेवर स्नानाच्या निमित्ताने व दुपारी भिक्षेच्या निमित्ताने महाराज ज्यावेळी बाहेर येत त्यावेळी ते त्यांचे ओझरते दर्शन काही लोकांना होत असे. त्यावरून काहींना महाराज म्हणजे कोणीतरी असामान्य व्यक्ती आहे याची कल्पना येऊन चुकली होती. गूढ परंतु दाहात्मक असे एक तेजाचे वलय महाराजांच्या मुखमंडलाभोवती असल्याची चर्चा लोक आपापसात करू लागले होते. महाराज आज प्रवचन करणार ही बातमी हा हा म्हणता साऱ्या ब्रह्मावर्तात पसरली आणि दुसऱ्या दिवशी खूप गर्दी झाली. प्रथम नित्याप्रमाणे पुराणिक बुवांचे पुराण झाले व मग महाराजांनी सुरुवात केली.
गीतेच्या एका श्लोकाच्या आधारे महाराजांनी निरूपणास सुरुवात केली. सर्वत्र एकदम शांतता झाली. महाराजांची साक्षात वाणी प्रथमच ब्रह्मावर्तास लोक ऐकत होते. महाराजांचे असाधारण स्वरमाधुर्य, अमोघ वक्तृत्व आणि मुद्देसूद प्रतिपादन व या सर्वांपेक्षाही महाराजांच्या शब्दाशब्दातून जो आत्मप्रत्ययाचा साक्षात्कार होत असे त्यामुळे लोक एकदम विस्मयचकित होऊन गेले. आजवर अनेक पुराणे ते ऐकत आले होते, पण शाब्दिक तत्त्वज्ञानाच्या पलीकडे स्वतः पुराणिक बुवा जिथे गेलेले नसत तिथे त्यांच्या शब्दाचा लोकांवर परिणाम तरी कसा व्हावा. पण महाराजांचा प्रत्येक शब्द आत्मानुभूतीतून निघत असल्यामुळे त्यांच्या शब्दात एक विलक्षण ओज व सामर्थ्य असल्याचे लोकांच्या निदर्शनास आले आणि मग महाराजांच्या चरणापाशी सारे ब्रह्मावर्त लोटले. हा विलक्षण प्रकार पाहताच मग त्या पुराणिकांनी महाराजांना सांगितले की उद्यापासून आमचे पुराण बंद, आमचा चातुर्मास अर्थात पुराण सांगण्याचा आजपासून बंद व आपला चातुर्मास आजपासून सुरू झाला. आपल्यासमोर मी कधीही यापुढे व्यासपीठावर चढणार नाही, असे सांगून खरोखरच त्या पुराणिक बुवांनी त्या दिवसापासून व्यासपीठ सोडले. आषाढ पौर्णिमेपासून महाराजांचा ब्रह्मावर्तास चातुर्मास सुरू झाला. आता महाराजांची कीर्ती साऱ्या ब्रह्मावर्तास नव्हे तर आसपासही पसरू लागली. न्याय, वेदांत, ज्योतिष, मीमांसा इत्यादी विषय महाराजांपासून शिकावेत म्हणून अनेक विद्यार्थी महाराजांच्या जवळ प्रत्यक्ष येऊ लागले. पात्रापात्र पाहून सर्वांना महाराज शिकवीत असत. अनेकांच्या मनातून नास्तिकतेचे वीज नाहीसे झाले. वैदिक धर्माची चिरंतन प्रमेय लोकांना पटवून दिली. याचा परिणाम म्हणून लोकांची धर्माकडे प्रवृत्ती ही विशेष वाढली. धर्मशून्य माणसाला भारतीय संस्कृतीमध्ये पशुसमान मानण्यात आले आहे. ईश्वरावरील निभ्रांत श्रद्धेने अशी धर्मनिष्ठा मनुष्याच्या मनामध्ये बांधते आणि मग तो ईश्वरच त्याची चिंता वाहतो, असे महाराजांनी लोकांना पटवून दिले. याप्रमाणे ब्रह्मावर्त मुक्कामी हजारो लोकांना सन्मार्ग दाखविण्याचे महाराजांचे कार्य चालू होते. महाराजांचा हा लौकिक ग्वाल्हेरपर्यंत पसरला. त्यावेळी ग्वाल्हेर येथे गोपाळाचार्य या नावाचे एक विख्यात पंडित होते. त्यांच्या कानावर ज्यावेळी महाराजांची ही कीर्ती गेली त्यावेळी त्यांच्या मनात महाराजांचे दर्शन घेण्याची तीव्र इच्छा निर्माण झाली व त्याप्रमाणे आपल्या शिष्यमंडळीसह ते एक दिवस ब्रह्मावर्तास येऊन दाखल झाले. ते ज्यावेळी ब्रह्मावर्तास आले त्यावेळी महाराजांचे प्रवचन चालू होते. हजारो लोकांची ती विराट गर्दी पाहून गोपाळाचार्य जरा चकितच झाले. शिष्यांसह तेही महाराजांच्या प्रवचनास आले आणि आत जाण्यास वाटच नव्हती, त्यामुळे बाहेरच एका बाजूस उभे राहून महाराजांचे प्रवचन ऐकू लागले.
यावेळी त्या विराट जनसमुदायाची वृत्ती प्रेम अमृते रसना ओलावली, मनाचा राहिला वृत्तीपायी, सकळ इंद्रिये झाली ब्रह्मरूप, ओतले स्वरूप माझी तया, या ओवीत सांगितल्याप्रमाणे झालेली पाहून गोपाळाचार्यांना आश्चर्य वाटले. हा अनुभवच त्यांना आगळा होता. आजवर शब्दांचे डोंगर पोखरूनही त्यांच्या हाती काही आले नव्हते. त्यामुळेच त्यांना अंतरात विद्वत्तेचा एक प्रकारचा दिमाख होता. शब्दार्थांच्या पलीकडे असणाऱ्या परतत्वाचा साक्षात्कार जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत अशी विद्वत्ता म्हणजे केवळ बाहेरून सुंदर दिसणारे कागदी फूल. महाराज आपल्या आश्रमात येतात गोपाळाचार्य शिष्यांसह त्यांच्या दर्शनासाठी तेथे येऊन दाखल झाले. महाराजांनी फक्त गोपाळाचार्यांना आत बोलावले आणि दार बंद केले. शिष्यमंडळी बाहेरच होती. आता गोपाळाचार्य आणि महाराज हेच फक्त दोघे आत होते. त्यांची काहीतरी चर्चा झाली व त्या चर्चेतून गोपाळाचार्यांच्या आजवरच्या हृदयग्रंथी पटापट सुटून मोकळ्या झाल्या. ते लवकरच बाहेर आले. त्यांच्या मुद्रेवर कृतार्थता आणि सात्विक प्रसन्नता दिसत होती. बाहेर आल्याबरोबर स्वशिष्यांसह ते तडक ग्वाल्हेर येथे जाऊन पोहोचले. याचवेळी महाराजांनी एक अपूर्व ग्रंथ निर्माण केला. त्रैलोक्याला ज्ञानप्रकाशाने उजळून टाकणाऱ्या व्यासांच्या बुद्धीतून ज्याप्रमाणे पुराणे प्रगट झाली त्याप्रमाणे यावेळी महाराजांच्या बुद्धीतून दत्तपुराण प्रगट झाले. आद्य शंकराचार्यच ब्रह्मसूत्रावरील भाष्य किंवा कुमारिल भट्टांचे श्लोकवार्तिक अथवा ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी, एकनाथांचे भागवत आणि समर्थांचा दासबोध हे ज्याप्रमाणे लोकोत्तर व एकमेव द्वितीय अशा स्वरूपाचे ग्रंथ मानले जातात, तसाच महाराजांचा हा दत्तपुराण नावाचा ग्रंथ अद्वितीय समजला जातो. ऋक्संहितेप्रमाणेच याची रचना हे एक वैशिष्ट्य व पददर्शनातील सर्व प्रमेयाचा उहापोह प्रसादरम्य व सुलभ संस्कृत भाषेत या ग्रंथात केला आहे. ऋग्वेदाप्रमाणेच या दत्तपुराणाचे 8 अष्टक आहेत. ऋग्वेदातील प्रत्येक अध्यायातील मंत्राचा एक चरण सुरुवातीला घालून या दत्तपुराणात जी वेदपादस्तुती केली आहे त्यावरूनही महाराजांची सिद्धता व्यक्त झाल्याशिवाय राहत नाही. वेदपादस्तुती ही शंकराचार्यांच्या सौंदर्य लहरीप्रमाणे मंत्रस्वरूप असल्याने तिचा नित्यपाठ संकटहरण करणारा आहे. अशा या अपूर्व ग्रंथाची निर्मिती ब्रह्मावर्तास गंगातीरावर महाराजांच्याकडून यावेळी झाली. यावेळी महाराजांचा मुक्कामही चांगलाच 1.5 वर्ष ब्रह्मावर्तास झाला होता. चातुर्मास तिसरा, हरिद्वार, शके 1815. दत्तपुराण ग्रंथाची निर्मिती झाल्यावर मग महाराजांनी ब्रह्मावर्त सोडले आणि ते गोकुळ, वृंदावन, मथुरा इत्यादी क्षेत्रे पाहत पाहत वैशाख शुद्ध पौर्णिमेच्या सुमारास हरिद्वार येथे येऊन पोहोचले.
तेथे महाराजांचा मुक्काम अहिल्याबाईंच्या धर्मशाळेजवळ असणाऱ्या दत्तमंदिरात होता. तेथे याचवेळी शारदा पीठाधीश श्री राजराजेश्वर स्वामी शंकराचार्य यांचाही मुक्काम होता. याच शंकराचार्यांच्या आग्रहावरून यावेळी महाराजांचा चातुर्मासही हरिद्वार येथेच झाला. शंकराचार्यांनी उपनिषदभाष्ये ऐकण्याची इच्छा व्यक्त केल्यावरून महाराजांनी यावेळी त्यांना उपनिषदभाष्ये ऐकवली आणि भाद्रपद शुद्ध पौर्णिमेस चातुर्मास आटोपून महाराजांनी हरिद्वार सोडले आणि बद्रीनारायणाच्या यात्रेसाठी तेथून पुढे निघाले. धन्यवाद.